चुकीच्या गोष्टींना प्रोत्साहित करता, अंगाशी आलं की माफी मागता. शिवाजी महाराज आणि सावरकर यांची तुलना होऊ शकते का? शरद पवारांचा PM मोदींना सवाल. पुतळा कोसळला आणि सांगितलं जातं पंतप्रधान मोदी यांनी माफी मागितली. त्यांनी माफी मागितली आणि लगेच सांगितलं की सावरकरांवर टीका टिप्पणी केली जाते, त्यांनी कधी माफी मागितली नाही. शिवाजी महाराजांचा पुतळा पडला, विषय काय, लोकांची अस्वस्थता काय, आता विषय काय आहे हे बोललं जात आहे. आता शिवाजी महाराज आणि सावरकर यांची तुलना होऊ शकते का? ज्यांनी रयतेचं राज्य आणलं त्यांची तुलना कशा प्रकारे देशाचे पंतप्रधान करतात हे आपण पाहिलं. याचा अर्थ असा की चुकीच्या गोष्टी, चुकीच्या विचारांना प्रोत्साहित करता, अंगाशी आलं की माफी मागून सुटका करण्याचा प्रयत्न करता, असं राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा म्हणाले. ते मुंबईमध्ये बोलत होते. शरद पवार म्हणाले, मुस्लिम समाजाची स्थिती आज चिंताजनक आहे. दारिद्र्य रेषेखाली असणाऱ्या मुस्लिमांची संख्या दुर्लक्षित करण्यासारखी नाही. शिक्षणाच्या संदर्भात मर्यादित संधी त्यांना मिळते, त्यामध्ये मुस्लिम समाजाचे घटक अधिक असतात. मुस्लिमांकडे द्वेषाने बघण्याचा दृष्टिकोन समाजातील काही घटकांमध्ये पाहायला मिळतो आहे.
की आज ज्यांच्या हातामध्ये सत्ता आहे त्या सत्तेचा उपयोग योग्य पद्धतीनं राज्याच्या उभारणीसाठी करण्याचं सूत्र हे ह्या लोकांच्याकडून पाळलं जात नाही. आणि सांगितलं काय जातं, पुतळा पडला, माफी मागितली, प्रधानमंत्र्यांनी माफी मागितली, प्रधानमंत्र्यांनी माफी मागितली. टेलिव्हिजनवर मी ऐकलं होते, मला माहिती नाही तुम्ही त्यांचं भाषण ऐकलं का नाही. त्यांनी माफी मागितली आणि लगेचच सांगितलं की सावरकरांच्यावर टीका टिप्पणी केली जाते, त्यांच्यावर ज्यांनी टीका केली त्यांनी कधी माफी मागितली नाही. शिवाजी महाराजांचा पुतळा पडला, विषय काय, लोकांच्यातली अस्वस्थता काय, सावरकरांचा या ठिकाणी सावरकर या देशाच्या स्वातंत्र्यासाठी अनेक वर्ष तुरुंगामध्ये गेले, हा त्याग त्यांनी केला हे आपण मान्य करू. पण सावरकर आणि शिवछत्रपतींची यांची चर्चा होऊ शकते एकत्र. हिंदवी स्वराज्याची स्थापना ज्यांनी केली, मिळालेली सत्ता ही जनतेला भोसल्यांची सत्ता आहे असं कधी वागायची स्थिती आणली नाही. रयतेचं राज्य स्थापन करण्याचा विचार ज्यांनी मांडला त्या शिवाजी महाराज त्यांची तुलना आज देशाचे प्रधानमंत्री कशा पद्धतीने करतात आणि त्यातनं माफी मागितली, माफी मागितली हे सातत्याने सांगितलं जातं. याचा अर्थ हा की चुकीच्या गोष्टी, चुकीचे विचार त्याला तुम्ही प्रोत्साहित करता आणि ते अंगाशी आलं किंवा माफीच्या नावानं आपली सुटका करण्याचा हा प्रयत्न त्या ठिकाणी करत असतो.
आणि त्यामुळं आज अशांच्या हातामध्ये पुन्हा एकदा सत्ता देशाची द्यायची, राज्याची द्यायची, हा विचार करायचा आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.